जय शिवराय मित्र हो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ॲक्च्युली काल रात्रीपासून लाईट नव्हती आणि लाईट नसल्याकारणाने थोडं कॅमेरा वगैरे माझं स्विच ऑफ झालेलं आणि सकाळची थोडी एक प्लॅनिंग होती की जे आपले जे रानटी जी झाडं असतात आंब्याची, रायवळ आंब्याची झाडं असतात, त्या झाडांच्या खाली आहे ना खूप आंबे पडलेले असतात. सकाळी गेल्याच्या नंतर खूप भेटतात आणि ते आंबे शोधायला आम्ही जाणारच होतो, परंतु असा सीन शॉर्ट झाला की आपल्याकडे कॅमेरा नसल्यामुळे आणि चार्जिंग नसल्यामुळे ते व्हिडिओ करता आला नाही. परंतु आता लाईट आली आहे आणि आम्ही ते आंबे घेऊन आलेलो आहोत. आई आणि आम्ही सर्वजण गेलो होतो आंबे आणण्यासाठी, ते आंबे आणले होत आणि त्या आंब्याची साठं कशी बनवली जाते ना ती तुम्हाला दाखवतो. कारण आंब्याची साठं ह्या मे महिन्यामध्ये जेवढे आपण आंबे आपण जेवढे खाता येतो तेवढे आपण खातो आणि जे उरतात त्याची साठं बनवतो आम्ही. ते कशाप्रकारे साठं बनवतो आणि तुम्हाला दाखवतो आहे. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. तर आम्ही सकाळी आणलेले आता आंबे तुम्हाला दाखवतोय. आई येथे काम चालू सुरू झालेलं आहे. हे बघा, हे एवढे सगळे आंबे आम्ही सकाळी आणलेले आहेत, झाडाखालचे पडलेले, आणि त्याची साठं बनवायची प्रक्रिया आता आईने सुरू केलेली आहे. तर सर्वप्रथम हे आंबे आणल्याच्या नंतर आम्ही हे आंबे सगळे धुवून घेतोय ना आई?
हो.
आई चांगले चांगले एकदम धुवून घेते.
चांगले धुवून.
जे चांगले चांगले आहेत ते घेतोय धुवून. हे बहुतेक खराब आहेत, त्यामुळे हे आम्ही नाही घेत आहे. पाण्यामध्ये चांगले धुवून घेतोय हे एवढे सगळे. आता ह्यांना सोलून एक सोलायचे आहेत पूर्ण. नंतर काय काय करायला लागेल आहे?
असं सोलूचे आणि असं मग हे करूचे, जरा हातान हे करूचे आणि मग पिळून काढूचे हे सगळे कोय आतली कोय.
हां, दाखवतोय तुम्हाला. म्हणजे हे सर्व आंबे पूर्ण सोलून घ्यायचे आहेत. हे बघा, नंतर त्याचा पूर्ण रस घ्यायचा आहे ना?
साठा घालून
हां, अच्छा, म्हणजे एखादा मित्र हो, एखादा आंबा आंबट जरी असला तरी याच्यामध्ये ना थोडी आपण साखर टाकून ही साठं बनवण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. बघू शकता, दाखवतो संपूर्ण प्रक्रिया या आंब्याची साठं कशी बनवली जातात ते. हे झाल्याच्या नंतर काय करणार याला? अच्छा, म्हणजे मित्र हो, हे रस पूर्ण काढल्याच्या नंतर ह्याला थोडं गरम केला जाणार गॅसवरती, जेणेकरून गरम केल्याच्या नंतर तो चांगल्या प्रकारे एक शिजतं पण तो रस. आणि शिजल्याच्या नंतर ह्याला एका जे आपल्या घरामधली घरगुती वापरामध्ये ज्या आपल्या थाळ्या असतात, प्लेट्स असतात, त्या प्लेटमध्ये हा रस टाकला जातो आणि उन्हामध्ये सुकवला जातो. आमच्या घराच्या पाठीमागचा हा परिसर आहे. मित्र हो, या ठिकाणी ना एक मोठी जांब होती, काजूचं झाड होतं या ठिकाणी, मोठं झाड होतं ते. हे झाड पूर्णपणे तुटलं आहे. याच्या अगोदर, हे तुटायच्या अगोदर ह्याची पूर्ण फांद्या आहेत ना, हे आमच्या घरावरती इथे पडलेले, ते सगळे आम्ही आल्याच्या नंतर साफसफाई करून ठेवली.
हे बघा, आईने पूर्ण आता हे सर्व आंब्यांना सोलून घेतले. आता हे काय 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 करायचं याला?
रस काढायचो आता आणि तो जरा त्याच्यात थोडी साखर टाकायची ह्याच्यातून आणि उन्हामध्ये सुकत टाकायचा.
हां हां, हे बघा,
हां.
या आता आंब्याचा रस काढायची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
ताटातू घालूचो आणि सुकत ठेवचो, मग साठा होतत तिची सुकता. हे आता सगळी सालं त्याच्यातली काढायची.
किती रस आलाय बघा. ही पूर्ण सालं वगैरे सगळी व्यवस्थित पूर्ण पिळून घ्यायची आहेत, पूर्ण साफ करून घ्यायची आहेत. हे बघा, त्याच्यानंतर जवळजवळ अर्धा टोप तरी याचा रस होईल ना.
होय.
गेल्या वर्षी आम्ही रातांब्याचा म्हणजे कोकमाचा सरबत कसा बनवतो ते बघितलं होतं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कोकम सरबत. आणि आता हा आंब्याचा रस काढून आम्ही साठं बनवतोय. आणि किती अजून भरपूर असतील ना आंबे तिकडे, त्या पुढच्या पुढे पुढे गेलो तर जंगलात
जंगलात गेलं तर होते भरपूर भरपूर होत जंगलात. पुढे पुढे जाऊ जाता कोण, भीती वाटता, वाघ असता ना.
वाघ पण आले. <laughs> आई बोलते आतमध्ये जंगल आहे, ते जंगलामध्ये पण आतमध्ये आंबे आहेत, परंतु सध्या जंगलाची इकडे साफसफाई नसल्या कारणाने आहे ना मित्रांनो, आतमध्ये जाण्यास थोडी भीती पण वाटते. कारण सध्या वाघ वगैरे इकडे जास्त जास्त प्रमाणात आहेत, वाघ डुकरं वगैरे. त्यामुळे एकट्याला जाण्याला थोडं पॉसिबल होत नाही एवढ्या मोठ्या आतमध्ये जाण्यासाठी. हा बघा मित्रांनो, एवढा या आंब्यांचा रस झालेला आहे. आता पुढची प्रक्रिया तुम्हाला दाखवतो आई काय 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 करणार आहे ते ह्या टोपामध्ये घेतलेलं आहे. आणि आता आई हा काय करणार, गॅसवरती गरम करणार ना.
हो, गॅसवरती गरम करणार.
हे बघा, हा गॅसवरती थोडा गरम करणार आणि थोडीशी साखर टाकायची त्याच्यामध्ये, कारण आंबा जर आंबट असेल तर या साखरेने त्याला गोडवा येतो, म्हणजे आपली जी साठं होतील ती थोडी गोड होतील, आंबट नाही होणार, होय ना?
हो.
हा कड यायला लागला आहे.
किती टाइम आता ह्याला गरम करायचा?
थोडा टाइम करू नका, थोडा टाइम करूच जरा असं.
जास्त गरम नाही करायचं, म्हणजे थोडाच गरम करायचा.
घट्ट जरा हो केलं तर चांगलं, चांगला मग टिकता चांगला होतो, खराब नाही होत.
थोडा घट्ट घट्ट दिसायला लागला, खराब होत नाही गरम केल्याच्या नंतर. आणि ही मित्र हो साठा आपण या सीझनला बनवून ठेवली तर पावसामध्ये खायची मजा याची वेगळीच असते.
द्या
सकाळचं जेवण आमचं सगळं जेवण पण तयार झालेलं आहे.
डाळ बनवली,
ही डाळ बनवलेली आहे बघा, ही भाजी आहे.
भाजी आहे, भात आहे, मटकी,
भाजी ही कसली भाजी आहे? मटकीची भाजी बनवलेली आहे. एवढं भात बनवलेला आहे. जेवण पण आमचं रेडी झालेलं आहे.
चपात्या नाही भाजलेल्या,
चपात्या नाही, भाकऱ्या नाही भाजलेल्या आहेत.
भाकऱ्या भाजलेल्या
काल मस्त आईने मोठे मोठे एकदम जाड जाड अशा भाकऱ्या भाजल्या होत्या.
गावात.
गावाला आल्याच्या नंतर चपातीला मजा येत नाही. ते ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकऱ्या असतात, त्या भाकऱ्या खायला खूप मजा येते मित्र हो.
काल खाल्लात ना सगळ्यांनी.
हां, काल भाजल्या होत्या आईने भाकऱ्या.
हे आंब्याची साठा घालतो आता, आंबे आणलेले त्याची साठा घालतो. हो, असं साठा घालतो, रस ओतूचो.
तर हा मित्रांनो पूर्णपणे गरम केलेला रस आहे. आता हा रस, आंब्याचा रस पूर्ण आम्ही ह्या प्लेटमध्ये टाकतोय. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण प्लेटमध्ये टाकून घ्यायचा आहे रस. गॅसवरती चांगला एकदम गरम केला आहे. गरम करून ह्या प्लेटमध्ये आम्ही टाकतोय. प्लेटमध्ये टाकल्याच्या नंतर हे उन्हात सुकत ठेवायचं आहे.
तर मित्र हो, एवढा आज एक अर्धा टोप आम्ही रस काढला होता आंब्याचा. त्या अर्ध्या टोपामध्ये बघा चार साठं झाले आहेत. म्हणजे ही दोन मोठी आहेत, हे दोन मोठ्या पराती आहेत, हे एक आणि हे एक, आणि ही दोन छोटी आहेत. बघू शकता केवढी मोठी साईज आहे, एवढं मोठं आहे आणि दोन छोटे आहे, म्हणजे चार साठं झाले. आता हे सुकण्यासाठी 1 ते 2 दिवस जातील.
2 दिवस उन्हात ठेवायचे.
उन्हामध्ये कडक कडक उन्हामध्ये ठेवायचे आहेत हे प्लेट. जसं 1-2 दिवसात चांगले सुकून झाल्याच्या नंतर ते पूर्ण ताटातून त्यांना काढायचं आहे साईडला. तर मित्र हो, ही आपली आंब्याची साठं सुकलेली आहेत, सुकून झालेली आहेत चांगल्या प्रकारे. कारण गावाला सध्या ऊन भरपूर आहे आणि या उन्हामध्ये ताबडतोब सुकत आहे. ते आईने सर्व काढले आहेत. ही बघा ताटामध्ये आहेत सर्व ही साठं. आंब्याची पोळी बघा केवढी मोठी मोठी आहेत. आता ही आम्ही थाळीतून त्या काढतोय. हे बघा केवढी मोठीची मोठी आहे. ही एक काढली आहे. तुटत नाही ना गे?
तुटणार, पातळच ना ते. जाड असती तर तुटली नसती.
हे बघा. अच्छा, म्हणजे आंब्याचा रस जर जाड असेल तर तुटत नाही.
हां,
थोडा रस हा पातळ टाकलेला आहे, पातळ सर्व.
एकदाच टाकलेलं ना.
हां, तरी पण बऱ्यापैकी येते, बघू शकता. अरे वा, थोडंसं मध्ये मध्ये तुटत आहे, परंतु आई त्याला व्यवस्थित सांभाळून काढते. बघा पूर्ण अख्ख्याच्या अख्खे गोल चंद्रासारखी, जशी आपली चपाती असते, भाकरी असते, तसंच आहे.
जाड असतं ना मग नरम झालं नसतं. पातळ एकदाच घातलेलं ना. जाड असलं मग एकदाच घातलं तरी चालतं, जाड आहे 2 दिवस तरी झाले.
ही बघा केवढी आहे, दाखव बघा केवढी मोठी आहे. आहा,
हे आता परत उन्हात टाकूची अशी.
आता ही परत थोडी उन्हात टाकायची ना सुकण्यासाठी.
हो.
हे बघा
आंबे हत.
आंबे आणलेले आहेत अजून, ते अजून त्याची साठं बनवायची आहेत. आम्ही गावी त्याला साठं बोलतो. आंब्याची पोळी, ॲक्च्युली ही आंब्याची पोळीच आहे, एक भाकरीसारखी, पण आम्ही आंब्याची साठं बोलतो आमच्या गावाला. तुमच्या गावाला काय बोलतात याला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघू शकता किती आहेत. हा एक प्लेट आहे, 1 2 3 4 5 6 7 8, 8 आहेत, 60 बघा किती चांगल्या प्रकारे मस्त एकदम निघाली, गोल गोल. हे बघा अजून आहेत. हे सगळे रायवळ आंबे आहेत ना.
रायवळ आंबे.
तर मित्र, गावच्या ठिकाणी जे हापूस आंबे असतात, कलम, त्याला आम्ही हापूस आंबे बोलतो. आणि जे दुसरी जी झाडं असतात, इतरत्र झाडं आंब्याची, त्याला आम्ही रायवळ आंबे असे बोलतो. म्हणजे हे रायवळ आंब्याचे हे सगळे पिकलेल्या आंब्याची साठं बनवलेली आहेत, त्याचा रस काढून. हे बघा किती फटाफट निघतंय प्लेटमधून, त्या थाळीमधून. ती साठं आता जी आईने काढली आहेत ती ही पत्र्यावर आता आम्ही ही सुकत वाळत ठेवतोय. यंत्र इथे सावकाश जा. हां बस बस तिथेच ठेव, ठेव तिथेच. ठीक आहे, सावकाश. एकाच सेकंड ठेव आणि हे कर. <laughs> ही बघा आता थोड्या वेळाने ना ऊन भरपूर पडेल आणि ऊन पडलं की मला वाटतं 1-2 तासात ही पूर्ण सुकून जाते व्यवस्थित.
हे बघा कसं मस्त आहे. भाऊ दाखव असं वरती करून. हे बघा, चौकोनी आहे पूर्ण, आयताकृती आहे. जशी प्लेट असते तशीचे तसं हे साठ त्या प्लेटमधून निघतं बाहेर. कावळे घेऊन जाणार नाही ना? हा, आता आई जाईल त्या कावळ्यांच्या मागून शोधत, कुठे घेऊन गेले म्हणून आमची साठं. हा बघा, आमचा अथर्व आला, आता झोपून उठला आहे. ही बघ दीदी साठं सुकत घालते बघ. आंब्याची पोळी बाबू. टाक अशी, फिरव फिरव अशी टाक तिथे. हां, टाक असं. हां, बस झाली, ये. तर मित्रांनो, आजचा हा आंबा पोळीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा नक्की आपली प्रतिक्रिया कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.